तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर मऊ लुसलुशीत मोकळे असे पोहे या ठिकाणी तयार झालेले आहेत. अगदी जसं आपण बाहेर स्टॉलवरती खातो तशा पद्धतीचे पोहे आपले या ठिकाणी तसाच लुक या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि अगदी रोजच्या पोह्याच्या रेसिपीपेक्षा वेगळी अशी ही थोडी हटके रेसिपी आहे आणि टेस्ट देखील तितकीच भन्नाट आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा बटाटा पोहा या पद्धतीनं आणि अगदी छान अशी टेस्ट लागते. आणि तर चला तर आपण पाहूयात की कशा पद्धतीनं आपण हे पोहे तयार करायचे आहेत. तर चला तर अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करते. तर आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण पोहे घेतलेले आहेत. तर आपण आज पोहे तयार करणार आहोत, पण आपण जे नेहमी कांदे पोहे तयार करतो तर त्या पद्धतीचे पोहे आपण आज तयार करणार नाही. तर आज आपण बटाटा पोहा तयार करणार आहोत. तर आपल्याला नेहमीच तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आलेला असतो आणि त्यामुळे आपण काहीतरी वेगळी रेसिपी आपल्याला पाहिजे असते. तर आजचे जे पोहे आपण तयार करणार आहोत ते अगदी छान मऊ लुसलुशीत असे बटाटा पोहे आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर आता पाहूयात रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण आता पोहे घेतलेले आहेत. हे पोहे मी आता निवडून स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे पोहे आता चाळणीत घेतलेले आहेत. तर आपण आता हे पोहे धुवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण आता या ठिकाणी पोहे धुवून घेतलेले आहेत आणि आता धुवून या ठिकाणी असं अशा प्रकारे नितळण्यासाठी या ताटामध्ये ठेवू देऊयात. आता आपले पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण जे बटाटा पोहे तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे ते पाहून घेऊयात. तर या ठिकाणी एक मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो साल काढून चिरून घेतलेला आहे आणि धुवून देखील घेतलेला आहे. त्यामध्ये जे स्टार्च असतं ते निघून गेल्यामुळे मग त्याची टेस्ट चांगली लागते. धुवून घ्यायचं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण तुम्ही पाहू शकता दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. या ठिकाणी कोथिंबीर आहे अर्धी वाटी, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं या ठिकाणी घेतलेली आहेत. हिरवी मिरची आहे दोन ते तीन घेतलेले आहेत. या तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि या ठिकाणी पाहू शकता शेंगदाणे घेतलेले आहेत पाववाटी. तर आता आपण बटाटा पोहे तयार करण्यासाठी कढई गॅसवरती ठेवून घेणार आहोत. आणि कढई घेत असताना जाडबुडाची कढई या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. या ठिकाणी कढई गरम झालेली आहे. आपण या ठिकाणी दोन चमचे तेल घालून घेणार आहोत पोहे तयार करण्यासाठी.
आता आपली कळ तेल गरम झालेलं आहे. आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊयात. शेंगदाणे आपण या ठिकाणी हलवून घेऊयात. शेंगदाणे या ठिकाणी तळून झालेले आहेत. या डिशमध्ये काढून घेते मी. आता बटाटा या ठिकाणी टाकून आपण तो पण पसवून घेऊयात. नंतर कांद्यासोबत देखील तुम्ही बटाटा टाकू शकता, पण बऱ्याचदा बटाटा कच्चा राहतो, त्यामुळे या ठिकाणी आपण बटाटा आधी असा छान हलवून पसवून घेणार आहोत. मग नंतर आपण कांदा पसवून घेणार आहोत. या ठिकाणी बटाटा आपण अशा पद्धतीने आधी टाकला म्हणजे कच्चा राहत नाही, चांगल्या पद्धतीने तो शिजला जातो. या ठिकाणी आपला बटाटा छान पचलेला आहे. या ठिकाणी फॉर्कच्या सहाय्याने मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने घेतलेला आहे बटाटा. आता याचे तुकडे होतात, तुम्ही पाहू शकता बटाटा पचलेला आहे. आता आपण आता हा बटाटा जो आहे तो एका डिशमध्ये काढून घेऊयात. बटाटा आपण या ठिकाणी आधी पचवून घेतलेला आहे, यामुळे तो कच्चा राहत नाही आधी पचवून घेतल्यामुळं. अशा प्रकारे आपण बटाटा डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण बटाटा काढून घेतलेला आहे. तेलामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की आपण जिरं टाकून घेणार आहोत. एक चमचा मोहरी घेतलेली आहे, छोटा चमचा आहे. या ठिकाणी एक छोटा चमचा जिरा घेतलेला आहे. यानंतर आपण आता कढीपत्ता जो आहे तेलामध्ये टाकून घेऊयात. कढीपत्ता या ठिकाणी छान असा आपण पचवून घेणार आहोत. यानंतर आपण हिरवी मिरची जी घेतलेली आहे ती टाकून घेते या ठिकाणी. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकू शकता, तुम्हाला कमी तिखट हवा असेल तर दोनच टाकू शकता. आता या ठिकाणी आपण कांदा टाकून घेऊयात यामध्ये. आता हे सर्व जिन्नस आपण छान असे हलवून घेणार आहोत. मध्यम आचेवरती आपण हे सर्व छान असं फ्राय करून घेऊयात. कांदा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत त्याला छान शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी कांदा आपण भरपूर वापरणार आहोत, त्यामुळं पोह्यामध्ये छान मॉइश्चर येतं. तर आपला कांदा तुम्ही पाहू शकता छान असा मऊ झालेला आहे, थोडा ब्राऊनही झालेला आहे. आपल्याला जास्त ब्राऊन नाही करायचा कांदा या ठिकाणी. आता यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा जे आहे या ठिकाणी हिंग घालून घेऊयात. त्यानंतर आपण हळद पण घालून घेणार आहोत. अर्धा चमचा छोटा या ठिकाणी हळद घालून घेतलेली आहे. आता हे छान हलवून घेऊयात. हिंग आणि हळद यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आपण जे बटाटे काढलेले आहेत ते या ठिकाणी घालून घेऊयात. यामध्ये आपले शेंगदाणे आणि बटाटे या ठिकाणी घालून घेऊयात. याला दोन मिनिटं छान असं हलवून घेणार आहोत आपण एकसारखं.
आता आपण या ठिकाणी थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. पुन्हा पण आपण कोथिंबीर टाकणारच आहोत. आता कोथिंबीर टाकून हलवून घेऊया आणि आता आपले जे पोहे आहेत भिजवलेले ते या ठिकाणी घालून घेऊयात. पोहे असे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि घालून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आता पोहे घालून घेतलेले आहेत. अगदी हलक्या हातानं या ठिकाणी पोहे या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण या ठिकाणी मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार पोह्यामध्ये आणि हलवून घेऊयात. या ठिकाणी साखर पण आपण टाकून घेणार आहोत एक टेबलस्पून, यामुळे पोह्याला चांगली टेस्ट येण्यास मदत होते. आणि इथं पाहू शकता लिंबू घेतलेले आहे, लिंबाचा रस आपण या ठिकाणी थोडं पिळून घेणार आहोत. आता आपण पोह्यामध्ये थोडं दोन चमचे पाणी टाकून घेणार आहोत. यामुळं काय होतं, आपले पोहे छान मऊसूत असे होण्यास मदत होईल. याला दोन मिनिटं हलवून घेऊयात मध्यम आचेवरती आपण याला हलवून घेऊया आणि आता झाकण ठेवून घेणार आहोत आणि याला वाफ काढून घेणार आहोत याला दोन मिनिटं. आता आपण याला झाकण ठेवून घेऊयात. याला दोन मिनिटं आपण झाकण ठेवून अगदी बारीक आचेवरती दोन मिनिटं वाफ काढून घेऊयात. आता एक ते दीड दोन मिनिटांनंतर आपल्या पोह्याला वाफ आलेली आहे छान. आता पुन्हा आपण या ठिकाणी हे छान असे हलवून घेऊयात हलक्या हाताने. आणि आता आपले पोहे तयार आहेत डिशमध्ये सर्व करण्यासाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण थोडी कोथिंबीर ठेवलेली आहे ती या स्टेजला घालून घेते. अगदी छान तुम्ही पाहू शकता किती डिलिशियस असं लुक आलेला आहे आणि छान असे मऊसूत पोहे या ठिकाणी तयार झालेले आहेत. या ठिकाणी थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि याला छान हलवून घेते आणि आता आपण याला डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले बटाटा पोहे अशा पद्धतीने सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर किती छान मऊसूत मोकळे असे या ठिकाणी पोहे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी दाणेदार असे, जसे आपण स्टॉलवरती खातो अगदी तसे पोहे झालेले आहेत. आणि या पद्धतीने जर तुम्ही पोहे बनवले तर दोन ते तीन तास अगदी सॉफ्ट असे पोहे राहतात, अगदी छान असे. आणि छान असा लुक या ठिकाणी आपल्या पोह्यांचा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी थोडं खोबरं किसून मी यावरती टाकलेलं आहे. पाहू शकता इथे छान असे मोकळे मऊ असे लुसलुशीत अगदी छान असे पोहे आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची जर माझी बटाटा पोह्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली. मला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता पुन्हा भेटूयात अशा सुंदर अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय.